नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to my channel solution in your hand. आज आपण आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे अभ्यासणार आहोत. देवनागरी संख्याचिन्हे. देवनागरी संख्याचिन्हे म्हणजेच मराठीत असणारे अंक. आता त्यासाठी कोणती आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे वापरली जातात ते पाहूया. शून्यसाठी एक, सॉरी शून्यसाठी शून्य, झिरो, एक साठी वन, दोन साठी टू, तीन साठी थ्री, चार साठी फोर, पाच साठी फाईव्ह, सहा साठी सिक्स, सात साठी सेवन, आठ साठी एट आणि नऊ साठी नाईन वापरले जातात. आणि याच संख्या वापरून वेगवेगळे आपण अंक अभ्यासणार आहोत. आता पहिला प्रश्न बघा, पुढील संख्या चिन्ह पुढील संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा. इथं एक मी तुम्हाला संख्या दिलेली आहे चोपन्न हजार तीनशे एकोणीस, ही तुम्हाला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहायची आहे. मग यासाठी काय करायचं तर पाच साठी इंग्रजी अंक पाच वापरायचा आहे म्हणजे फाईव्ह, चार साठी फोर, तीन साठी थ्री, एक साठी वन आणि नऊ साठी नाईन वापरायचा आहे. आणि ही तुमची नवीन तयार झाली आंतरराष्ट्रीय संख्या. दुसरं उदाहरण बघूया, त्र्याण्णव हजार सत्तावीस, यामध्ये नऊ साठी इंग्रजीमधील नाईन, तीन साठी थ्री, शून्य साठी झिरो, दोन साठी टू आणि सात साठी सेवन वापरलेले आहे. इथं इथं सुद्धा तुमची नवीन संख्या आंतरराष्ट्रीय संख्या तयार झाली आहे. मराठीतील जे संख्या असतात त्याला देवनागरी संख्या चिन्हात लिहिलेल्या ह्या मराठी अंकात आपण त्याला त्र्याण्णव हजार सत्तावीस म्हणतो आणि इंग्रजीत ninety three thousand twenty seven. फक्त आपल्याला मराठी अंकासाठी इंग्रजी अंक इथं वापरायचे आहेत. आता इथं तुम्हाला काही पर्याय दिलेले आहेत, त्यातली चुकीची जोडी तुम्हाला निवडायची आहे. पाचशे सदतीस, मग इथं पाच साठी इंग्रजी पाच लिहिलेले आहेत, तीन साठी इंग्रजी तीन आणि सात साठी सात लिहिलेले आहेत. दुसऱ्या पर्यायामध्ये मराठी चार साठी इंग्रजी चार म्हणजे फोर लिहिलेले आहेत, दोन साठी इंग्रजी दोन म्हणजे टू लिहिलेले आहेत, आठ साठी एट लिहिलेले आहेत. तिसरा पर्याय आहे इथं सहाशे अठरा, त्याच्यासाठी बरोबर अंक इथं निवडलेले आहेत, सहा साठी सिक्स, एक साठी वन आणि आठ साठी एट. चौथा पर्याय बघूया, चारशे बावन्न साठी इथं बघा मात्र चार साठी इंग्रजी सात म्हणजे सेवन वापरलेले आहेत. इथं हा पर्याय चुकलेला आहे, म्हणजे चुकीचा पर्याय किंवा चुकीची जोडी कोणती असेल तर सातशे बावन्न असणार आहे.
आता आपल्याला जसं देवनागरीतून आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कन्व्हर्ट करायला सांगतात त्याच पद्धतीने आपण काय करू शकतो की इंग्रजी संख्या दिल्या असतील तर त्या मराठीत म्हणजे देवनागरी संख्या चिन्हात लिहा असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. पहिली संख्या बघा thirty five thousand one hundred twenty eight. इथं थ्री साठी तीन, पाच साठी मराठीत फाईव्ह साठी पाच, वन साठी एक, टू साठी दोन आणि आठ साठी एट साठी आठ वापरलेले आहेत. दुसरा उदा दुसरं उदाहरण बघूया. नाईन साठी नऊ, सेवन साठी सात, सिक्स साठी सहा, शून्य साठी शून्य आणि फोर साठी चार वापरलेले आहे. याच्यावर प्रश्न कसे असतील तर तीन, पुढचा प्रश्न बघूया. तीन अंकी लहानात लहान संख्या कोणत्या पर्यायामध्ये आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहिली आहे? आता इथे तुम्हाला चार पर्याय दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये त्यांनी काय विचारले तर तीन अंकी संख्या असली पाहिजे, ती लहानात लहान असली पाहिजे. मग अशी कोणती संख्या आहे जी तीन अंकी पण आहे आणि लहानात लहान पण आहे आणि ती आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात म्हणजे इंग्रजीमध्ये लिहिलेली असावी? तर इथं पर्याय क्रमांक दोन येईल. पर्याय क्रमांक दोन शंभर म्हणजे तीन अंकी संख्या कुठून चालू होतात तर शंभर म्हणजे हंड्रेड पासून चालू होतात आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा. पुढील संख्यापैकी किती संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहिलेल्या आहेत? आता इथं तुमच्या समोर एक, दोन, तीन, चार, पाच अशा पाच वेगवेगळ्या संख्या लिहिलेल्या आहेत. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला विचारले काय तर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात म्हणजे इंग्रजीमध्ये कोणत्या कोणत्या संख्या लिहिलेल्या आहेत. मग अशा एक, दोन आणि तीन अशा तीन संख्या ह्या इंग्रजी म्हणजे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहिलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणती तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या देवनागरी संख्या चिन्हात लिहिली आहे? आता आपल्याला देवनागरी म्हणजे कुठल्या तर मराठीमध्ये शोधायची आहे. तर इथं आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. पहिल्या पर्यायामध्ये मराठी अंक आहे, दुसऱ्यामध्ये इंग्रजी आहे, परत मराठी आहे आणि मराठी आहे. देवनागरी म्हटलं की मराठीच आपल्याला कंपल्सरी शोधायची आहे आणि त्यात ती कशी पाहिजे संख्या तर तीन अंकी पण पाहिजे आणि मोठ्यात मोठी पण पाहिजे. मग आपल्याला माहिती आहे की नऊशे नव्याण्णव ही तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे. मग ती कोणत्या संख्या चिन्हात पाहिजे तर देवनागरी म्हणजे मराठीत पाहिजे. म्हणून पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर आहे. नऊशे नव्याण्णव ही तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे आणि ती देवनागरीमध्ये पहिल्या क्रमांकात लिहिली आहे म्हणून पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असणार आहे.
आता इथं तुम्हाला सरावासाठी काही प्रश्न दिलेले आहेत. पुढील संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा. इथं काही देवनागरी संख्या दिलेल्या आहेत आणि त्या तुम्ही काय करायच्या आहेत तर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात म्हणजेच इंग्रजीमध्ये लिहायच्या आहेत. तर आज आपण इथंच थांबूया. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you.